आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M 24 तास.
इस्लामपूर नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग रचनेवर एक मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. सोमवारी ८ सप्टेंबर रोजी नगरपालिका प्रभाग रचनेच्या सुनावणीचा निकाल जाहीर होणार आहे. नागरिकांनी आणि राजकीय पक्षांनी दिलेल्या १५ हरकती व सूचनांचा सखोल अभ्यास प्रशासनाकडून करण्यात आला आहे. अंतिम टप्प्यात आलेल्या या अहवालामुळे राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. इस्लामपूर नगरपालिकेच्या प्रभाग रचनेवर नागरिक आणि पक्षांनी दिलेल्या १५ हरकतींवर प्रशासकीय कार्यालयात उपविभागीय अधिकारी श्रीनिवास अर्जुन व मुख्याधिकारी पृथ्वीराज पाटील यांच्यासमोर आज प्रशासनाची सुनावणी पूर्ण झाली. सोमवारी ८ सप्टेंबरला निकालाची घोषणा होणार आहे. कोणत्या हरकती मान्य केल्या जाणार, कोणत्या नाकारल्या जाणार हे स्पष्ट होताच प्रभागांची अंतिम वाटणी निश्चित होणार आहे. राजकीय दृष्टीने हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा, कारण नवे प्रभाग काही पक्षांना लाभदायक ठरतील तर पारंपरिक बालेकिल्ले विभागले जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व राजकीय नेत्यांचे, कार्यकर्त्यांचे आणि सामान्य नागरिकांचे लक्ष सोमवारी होणाऱ्या निकालाकडे आहे. निकालानंतर अंतिम प्रभाग रचना अधिसूचना प्रसिद्ध होईल आणि निवडणूक कार्यक्रम जाहीर होईल. यामुळे इस्लामपूरचे स्थानिक संस्थांचे राजकीय चित्र सोमवारी बदलणार असेच म्हणावे लागेल.